अहिल्यानगर जिल्ह्यातील अरणगाव येथे अवतार मेहेरबाबांची समाधी आहे. हे मेहेरबाबा नगरमध्ये केव्हा आले व त्यांनी मौन का व केव्हा धरले हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर जाणून घेऊयात. सुमारे एकशे दोन वर्षांपूर्वी चार मे एकोणीसशे तेवीस रोजी मेहेरबाबा सहज फिरत नगरमधील अरणगाव येथे आले. त्यावेळी पहिल्या महायुद्धात ब्रिटिशांनी इथे बांधलेली लष्कराची छावणी ओस पडली होती. मेहेरबाबांनी आपल्या आध्यात्मिक आणि अलौकिक सामाजिक कार्यासाठी याच निसर्गरम्य परिसराची निवड केली आणि त्यानंतर एकोणीसशे पंचवीस साली दहा जुलैला पहाटे पाच वाजता मेहेरबाबांनी मौन धारण केलं. त्या घटनेला या वर्षी शंभर वर्षे बरोबर पूर्ण झाली. त्याच वर्षी बारा नोव्हेंबरला मेहेरबाबांनी धुनी पेटवली. धुनीची ती परंपरा आजही प्रत्येक महिन्याच्या बारा तारखेला मनोभावे जपली जाते. हे मौन म्हणजे मेहेरबाबांच्या आध्यात्मिक कार्याचाच एक भाग होता. मानवजातीच्या आणि चराचर सृष्टीच्या हितासाठी त्यांनी हे मौन धारण केले होते. सुरुवातीचे काही काळ ते पाटी पेन्सिलचा आणि नंतर इंग्रजी वर्णमाला असलेल्या पाटीचा वापर करत असत. ते आपले बोट पाटीवर झरझर फिरवून वाक्य तयार करत असत. सात ऑक्टोबर रोजी मेहेरबाबांनी पाटी वापरणंही थांबवलं. केवळ चेहऱ्यावरील भाव आणि खुणांद्वारे ते उपस्थितांशी संवाद साधू लागले. त्यानंतर काही दिवसांनी त्यांनी त्या ठिकाणी भलं मोठं टेबल हाऊस तयार करून घेतलं. अवतार मेहेरबाबांच्या मौन सुरू करण्याच्या घटनेला यावर्षी बरोबर शंभर वर्ष पूर्ण झाल्याने हजारो अनुयायांच्या उपस्थितीत मेहराबाद येथे मौन शताब्दी महोत्सव उत्साहाने साजरा करण्यात आला. तुम्ही या समाधी स्थानाला भेट दिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.